नगरपंचायत माहूर तर्फे हर घर तिरंगा रॅली संपन्न. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून देशभरात होत असलेल्या हर घर तिरंगा हे अभियान राबविले जात असून दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता ध्वजारोहण करण्यात आले व तदनंतर सकाळी साडे अकरा वाजता माहूर नगरपंचायतच्या वतीने तिरंगा रॅली काढण्यात आली होती. यावेळी माहूर शहरचे नगराध्यक्ष फिरोज दोसानी, माहूरचे नवनिर्वाचित तहसीलदार अभिजित जगताप, माहूरचे पोलीस निरीक्षक गणेश कराड तसेच पत्रकार बांधव, ज्येष्ठ नागरिक, समाजसेवक, नगरपंचायतचे अधिकारी व कर्मचारी वर्ग इत्यादी सर्वांची उपस्थितीत तिरंगा रॅली मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये पायदळ, मोटरसायकल व सजवलेल्या वाहनांची शिस्तबद्ध रॅली सुद्धा होती. अग्रभागीवर देशभक्तीपर गाणी व भारत माता की जय या जयघोषाने माहूर नगरी दुमदुमली होती. ही तिरंगा रॅली शहरातून मिरवणूक मार्गे वसंतराव नाईक चौक, टी पॉइंट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक पासून मिरवणूक मार्गे पुन्हा नगरपंचायत येथे सांगता झाली.
इंग्रजांच्या जुलमे या जनतेचा ब्रिटिशांनी दीडशे वर्ष या देश अनेकांना जेल भोगाव, युवक असेल, शेतकरी असेल, कामगार असेल, या सर्वांना एकत्रित लढावं लागलं तेव्हा देशाला स्वातंत्र्य मिळालं. या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी हिंदू आणि मुसलमान हातात हात घालून लढावं लागलं तेव्हा या देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. आणि आजचा हा स्वातंत्र्याचा सर्व जनतेला मनपूर्वक शुभेच्छा देतो.
कॅनव्हास ठेवलेला आहे. स्वच्छता अभियान आपण रोजच स्वच्छता अभियान राबव राबवतो. आज या ठिकाणी स्वच्छता रा- अभियान राबवण्यात येत आहे. स्वच्छ भारत! या ठिकाणी स्वच्छता मोहीम आपण अभियान राबवत आहोत. सर्व नागरिकांना विनंती आहे की या तिरंगा रॅलीमध्ये आपण सहभागी व्हायचं.
तिरंगा फडकवेल.
मी तिरंगा फडकवेन.
आपले स्वातंत्र्य सैनिक
आपले स्वातंत्र्य सैनिक आणि
आणि शूरवीरांच्या भावनांचा सन्मान करेन आणि भारताच्या विकासासाठी
वीरांच्या भावनांचा सन्मान करेल आणि भारताच्या विकासासाठी आणि प्रगतीसाठी स्वतःला
आणि प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन. जय हिंद.
जय हिंद.
भारत माता की यानंतर दुसरी एक शपथ आहे स्वच्छतेविषयक.
जय.
की मी या भारत मातेला, या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करीन. या वसुंधरेला, या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही याची दक्षता घेईन. मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहील. माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही काम मी करणार नाही. जास्तीत जास्त झाडे लावीन. या देशाला, या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर, हरित आणि प्रदूषणमुक्त करण्यासाठी प्रयत्न करेल. जय हिंद.